भक्ती करा हो देवाची माझ्या या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची माझ्या या भोळ्या शंकराची. त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या संगे पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या संगे पार्वती संग घेऊन गणपती. चौरस डाव हा मांडीला दोघे बसले खेळायला, चौरस डाव हा मांडीला दोघे बसले खेळायला. पार्वतीने डाव जिंकला देवरा गाऊन गेला, पार्वतीने डाव जिंकला देवरा गाऊन गेला. स्वर्गातून फुलांचा, स्वर्गातून फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गातून फुलांचा देव वर्षाव करती. त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची माझ्या भोळ्या शंकराची, त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती. कैलासी देव हो जायला डोळे लावून बैसला, देव कैलासावर गेला डोळे लावून बैसला. चिंता पडली पार्वतीला कसे आणू मी देवाला, चिंता पडली पार्वतीला कसे आणू मी देवाला. पहा गोंडीन भिल्लन नाच गायन करती, पहा गोंडीन भिल्लीन नाच गायन करती. त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती, त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती. देवा आदी देव अन महादेव मोठा, देवा आदी देव अन महादेव मोठा, देवा आदी देव महादेव मोठा. त्याला बसायला चौ सोन्याचा ओटा, त्याला बसायला चौ सोन्याचा ओटा. दासवंकार म्हणे, दासवंकार म्हणे अंबर पर्वती गरजती, दासवंकार म्हणे अंबर पर्वती गरजती.
त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती. त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती. त्याच्या सोबतीला पार्वती संग घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची माझ्या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची माझ्या भोळ्या शंकराची. त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती. त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती. त्याच्यासोबत पार्वती संग घेऊन गणपती. संग घेऊन गणपती. संग घेऊन गणपती.